नाकाडोंगरी येथे आरोग्यवर्धिनी केंद्र, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि सरस्वती कन्या विद्यालयात आमदार राजू कारेमोरे यांनी भेट दिली. तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे यांनी तुमसर तालुक्यातील जिल्हा परिषद आष्टी क्षेत्रात नाकाडोंगरी येथे आरोग्यवर्धिनी केंद्र, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय आणि सरस्वती कन्या विद्यालय येथे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शनिवारला सकाळी दहा ते दुपारी एक वाजता दरम्यान भेट देऊन आरोग्यवर्धिनी केंद्रात नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच शाळेत विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याशी संवाद साधून समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन आमदार कारेमोरे यांनी दिले. तसेच दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला नाकाडोंगरी येथील आरोग्यवर्धिनी केंद्रात आयोजित निशुल्क आरोग्य आणि रोगनिदान शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन आमदारांनी केले. याप्रसंगी जिल्हा परिषद हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय तसेच सरस्वती कन्या विद्यालय येथे आमदार राजू कारेमोरे यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि आरोग्यवर्धिनी केंद्र येथील कर्मचारी उपस्थित होते.